के क्राफ्टच्या इतर सगळ्या सिरियल्स होत्या, 4 दिवसचा कसा नंबर नाही आला,
अजून
हो.
आता आला.
इनफॅक्ट आम्ही, तुम्हाला माहिती आहे का, TRP 22 आत्तापर्यंत ऐकलाय तुम्ही कधी?
<laughs> नाही, नाही, नाही.
22 TRP पोचला होता.
खलीलजींचं बेबी होतं, त्यांच्या मनात होतं की ही सिरियल कशी असावी, प्रत्येक कॅरेक्टर कसं दिसावं.
हं.
नरेशजींचा त्यांना सपोर्ट होता पूर्णपणे. पण ह्या सगळ्याला जोड होती ना ती एक अत्यंत कडक शिस्तीची.
हो.
ती शिस्त नसती तर 10 वर्ष 12 वर्ष सातत्यानं काहीही करणं
चालली नसते.
चाललीच नस.
शक्यच नाही.
चॅनलचा इंटरफिअरन्स
इंटरफिअरन्स नव्हता कधी.
हां, शून्य होता.
कधीही नव्हता, शून्य
खरंय खरंय.
रायटर आणि डायरेक्टर आणि प्रोड्युसर ह्यांच्या,
इंटरफिअरन्स.
यांच्यामध्ये.
हां,
म्हणजे आमच्याकडे बाहेर दिवाळी चाललेली असेल तर आमच्या घरामध्ये, देशमुखांच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम चालू असतील, पण दिवाळी बाहेर दिवाळी आहे म्हणून आमच्याकडेही दिवाळी असायला पाहिजे
असं कधी,
दाखवा
असं
हां, कधीच नाही.
असं नाही जे आता असतं.
कधीच झालं नाही.
रॉबिनहुड पारकर यांनी लिहिलेलं आहे, तेव्हा तर दुसऱ्यांच्या घरी बघायला जायचो, आता शेजारी कोण राहतं हे पण माहीत नाही.
आठव.
हो, क्या बात आहे.
हो, खरंच आहे, तो काळ तसा होता ना.
हो, तो काळ
तो हां, म्हणजे
हो, तो काळ तसाच होता.
खरंच तसा होता.
समाज
परवाच्याच दिवशी आपलं टायटल सॉन्ग मी पाहिलं परत, त्याच्यामध्ये रेग्युलर सगळ्यांची नावं
नाव आहे.
नाव
टायटल सॉन्गला, ते
हो,
यायची.
टायटल सॉन्ग पूर्ण वाजायचं आणि त्याच्यावर नावं पण होती सगळ्यांची, आणि हे आता होत नाही आहे.
अगदीच.
कन्व्हिक्शन लागतं. म्हणजे मी उगीच खोटं म्हणणार नाही की आम्ही डेली सोपमध्ये खूप काहीतरी सॉलिड काहीतरी क्रिएट करत असतो भयंकर.
हं, हं.
आम्ही अशा प्रेक्षकांना एंटरटेन करत असतो जे घाई आत्ता जस्ट घरी आलेत, त्यांनी TV लावले आणि ते बाकीची कामं करतायत. ते तिकीट काढून तुम्हाला बघायला बसलेले नाही आहेत.
त्याचं गंमत काय होती, तुम्हाला ॲज अ प्रेक्षक म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, प्रेक्षक ब्रेक बंपरला पण चॅनल चेंज नाही करायचे. हे खूप मोठं यश होतं त्या मालिकेचं.
हो, हो.
की ही मालिका अजून 12 वर्ष करायची माझी तयारी आहे. जर त्यांनी गोष्ट पुढे न्यायची असेल तर व्हीलचेअरवरचा रोल करायला सुद्धा मी तयार आहे.
माझा मुलगा त्यावेळेस मेयो कॉलेजला 4 वर्ष होता, तो 7वीत तिकडं गेला आणि 11वीमध्ये तो परत आला, 11वी इकडं केली त्यांनी.
हं, हं.
तर त्यावेळेस तो आला वगैरे, आणखीन TV लागला, तुझी अजून चालू आहे ही? <laughs> असं त्याने विचार, अजून चालू आहे? म्हटलं हो बाबा अजून चालू आहे मालिका.